शेतकऱ्याला अतिरिक्त वीज बिलाच्या जाचापासून सुटका मिळावी, शेतकऱ्यांना दिवसा आपल्या पिकांना पाणी देता यावे, यासाठी राज्य सरकारकडून मागील त्याला सौर कृषी पंप योजना राबवण्यात येत आहे. या योजनेकडे बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्याचा वाढता कल पाहायला मिळतोय. जिल्ह्यातील 1530 शेतकऱ्यांनी या सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेतला आहे. विजेची वाढती मागणी लक्षात घेता शेतकऱ्यांना भारनियमनाचा मोठा सामना करावा लागतोय. त्यामुळे रात्री जीव धोक्यात घालून शेतकऱ्यांना आपल्या पिकांना पाणी द्यावे लागत होते. मात्र आता वीज बिलापासूनही शेतकऱ्यांची सुटका झाली आहे. शिवाय शेतकरी दिवसा आपल्या पिकांना पाणी देत आहे. या योजनेसंदर्भात शेतकरी समाधान देखील व्यक्त करतायत. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 90% सबसिडी देण्यात येत असल्याने जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन महावितरणकडून करण्यात येत आहे.
आम्ही हे सूर्योर्जाचं शेतात करेल आहे. तर या सूर्योर्जापासून आम्हाला लाईनच्या बाबतीमध्ये असं काही दिक्कत येत नाही की चला बा आज लाईन नाही का काही नाही. ऊन असलं म्हणजे ते चालतं आणि जेव्हा जे काम करायचं असलं ते काम बी होतं समजा. जेव्हा पाणी द्यायचं असलं तेव्हा पाणी दिलं जातं. आणि
याच्यावर किती एकरात तुम्ही पीक घेतात आणि कोणतं पीक घेता?
याच्यावर आम्ही हरभरा घेतो आणि सोयाबीनच्या वेळेस द्यायचं झालं तर एखादं पाणी सोयाबीनला देतो. आमच्या बोरले पाहिजे तसं काही पाणी जास्तीचं नाही समजायचं. जमीन माळ सुटची आहे, त्याच्यामुळे इथं पाण्याचा थोडा प्रॉब्लेम बी आहे. तर जितकं पाणी आहे तितक्या पाण्यावर आमचा खेळ चालतो समजा, बाकी दुसरं काहीच नाही.
त्याच्यात काही अडचणी येतात का?
त्याच्यात काही अडचणी सरासरी येत नाही.
सौर कृषी पंपासाठी आपल्याकडे मागेल त्याला सौर कृषी पंप नावाची महाराष्ट्र शासनाची योजना आहे. याच्यामध्ये जे काही 3 HP, 5 HP आपलं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राप्रमाणे 3 HP, 5 HP आणि 7.5 HPपर्यंतचे पंप आपण सबसिडीवर शासन हे पंप बसवून देत आहे. यामध्ये ग्राहकांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज केल्यानंतर 60 दिवसाच्या आत त्यांना तो सोलार पंप बसवून मिळेल. साधारणतः 3 HP कनेक्शनसाठी त्यांना 22,000 रुपये ग्राहकांना पे करायचे आहेत, 5 HPसाठी 32,000 रुपये आणि 7.5 HPसाठी 44,000 रुपये. म्हणजे साधारणतः जो 2.5 लाख, 2,20,000चा जो पंप आहे तो 3 HPचा पंप आपल्याला 22,000च मिळतो. म्हणजे 90% सबसिडी अमाऊंट महाराष्ट्र शासन देत आहे. आणि ह्याचं महावितरणने आता पूर्णतः पारंपरिक पद्धतीने जे काही आपण पूर्वी वीज देत होतो, म्हणजे तार खांब ओढून, तर ते पूर्णतः बंद केले आहे आणि आपल्याला पूर्णतः आता सोलारवरच वीज घ्यायची आहे.
गाव माझा न्यूज करिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.